समाजातील परिवर्तनासाठी संघर्ष करणाऱ्याची ओळख त्याच्या पदवीनं नव्हे, तर त्याच्या कृतीनं ठरते. समाजातील अन्याय अत्याचाराविरोधात झुंजणारे, आपल्या अथक प्रयत्नांनी दलित आंबेडकरी चळवळीला बळ देणारे आणि समाजहितासाठी निस्वार्थपणे कार्य करणारे प्रकाश कामळजकर यांना दैनिक आधुनिक केसरीचा आयडॉल महाराष्ट्र 2025 हा प्रतिष्ठित राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार म्हणजे फक्त एका कार्यकर्त्याचा सन्मान नाही, तर सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीतील संघर्षशील व्यक्तिमत्वाची दखल घेणारा गौरव आहे. आणि त्यानिमित्त आपण प्रकाश कामळजकर यांच्या संघर्षावर प्रकाश टाकणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. मंडळी, नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील चर्मकार समाजात जन्मलेल्या प्रकाश कामळजकर यांनी आपले जीवन सामाजिक न्यायासाठी समर्पित केले. गेल्या 20 ते 22 वर्षापासून ते न्यायिक अत्याचाराविरोधात लढत आहेत. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक विषमता दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या मित्रमंडळींसह मोर्चे, आंदोलने आणि उपोषणाच्या माध्यमातून सतत संघर्ष केला. जाती व्यवस्थेच्या रूढी परंपरांना विरोध करताना त्यांना अनेकदा कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, पण आपल्या ध्येयापासून ते कधी मागे हटले नाहीत. अन्याय अत्याचाराविरोधात विविध आंदोलनाचे नेतृत्व, समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी अहिंसात्मक लढा, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक परिवर्तनासाठी योगदान, आंबेडकरी चळवळीला नवा जोम देण्यासाठी अविरत प्रयत्न. तसंच त्यांनी आपल्या संघर्षामुळं नायगाव शहरात सामाजिक चळवळीची एक नवी लाट निर्माण केली आहे. अनेक दुर्बल, वंचित आणि अन्यायग्रस्त लोकांना त्यांनी न्याय मिळवून दिला. दैनिक आधुनिक केसरीचे प्रतिनिधी तान्हाजी शेळगावकर यांनी प्रकाश कामळजकर यांच्या कार्याची दखल घेत आयडॉल महाराष्ट्र 2025 या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी त्यांची निवड केली. हा पुरस्कार सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरलेल्या कार्यकर्त्यांना दिला जातो. या सन्मानाच्या निमित्ताने अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद आणि विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं प्रकाश कामळजकर यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. संघर्ष करणाऱ्याला यश नक्की मिळते, पण जेव्हा तो समाजासाठी लढतो तेव्हाच तो इतिहास घडवतो. प्रकाश कामळजकर यांचा हा सन्मान म्हणजे समाजसेवेची खरी ओळख आहे. दैनिक आधुनिक केसरीच्या या पुरस्काराचे मानकरी ते ठरले आहेत. हा पुरस्कार त्यांच्या कार्याला मिळालेल्या मान्यतेचं प्रतीक, त्यातून संघर्षशील कार्यकर्त्याची दखल घेतली गेली. तसंच युवा पिढीसाठी प्रेरणा देणारे कार्य गौरवले गेले आणि समाजासाठी निस्वार्थपणे झटणाऱ्या नेतृत्वाचा सन्मान झाला.
त्यांचा हा प्रवास इथेच थांबणार नाही. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या कार्याचा सन्मान तर आहेच, पण भविष्यातील अधिक मोठ्या सामाजिक कार्याची सुरुवातही आहे. दैनिक आधुनिक केसरीच्या वतीनं प्रकाश कामळजकर यांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यांचा प्रकाश असाच सर्वदूर पसरत राहो. प्रकाश कामळजकरांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या आधुनिक केसरीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.